नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन vlogमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आत्ता मी आलेली आहे माझ्या माहेरी आणि इथे बघू शकता माझ्या पप्पांचा प्लॉट कोथिंबिरीचा. खूप छान प्लॉट आहे आणि खूप मोठा प्लॉट आहे, बघू शकता तिथपर्यंत आहे पूर्ण. अशी कोथिंबीर बघून मी जेव्हा आसामला होते ना तेव्हाची मला आठवण येत आहे, कारण आसामला कोथिंबीर मिळत पण नव्हती आणि इतकी महाग होती की एक काडी म्हणजे 3 काड्या 10 रुपयाला होत्या. आणि इथे बघू शकता पूर्ण एवढा मोठा प्लॉट. गावाकडे आणि म्हणजे बाहेर हाच फरक आहे की गावाकडे एवढ्या छान सगळ्या गोष्टी असतात. खूप छान कोथिंबीर वाढलेली आहे. पूर्ण कोथिंबीर सध्या काढायला आलेली आहे आणि आता काही काढलेली पण आहे. बघू शकता इथे काढत आहेत माणसं आणि लोड करत आहेत पिकअपमध्ये. जेव्हा आपण सिटीमध्ये जातो किंवा बाहेर जातो तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींची किंमत कळते की ज्यावेळेस आपल्याला एवढे पैसे देऊन गोष्टी घ्याव्या लागतात आणि त्या पण चांगल्या नसतात. किती कोथिंबीर काढली आपण बघूयात. इथे बकरं पण चरत आहेत. सुटली का गाई? इथले एवढे वाफे काढलेले आहेत त्यांनी. चल ना. हम्म? काय? काय गाणू ते? काय आहे ते? काय हे? हा, काय म्हणतात त्यांना? <laughs> काय नाही आले होते. बरीच कोथिंबीर काढली. किती वाढली ती इकडं मागं नाही एवढी वाढलेली दिसत आहे ना, इथं जास्त वाढली.
कांद्या भाग वेगळा आला.
भरपूर आपली कोथिंबीर आणखी काढणं बाकी आहे. फक्त चारच वाफे त्यांनी काढलेले आहेत, कारण ह्या वाफ्यांची एवढी वाढ नाही झालेली. ह्या चार वाफ्यांची वाढ जास्त झाली होती, त्यामुळे त्यांनी हेच वाफे काढलेले आहेत सध्या. <laughs> काय झालं? कशी आणू कोथिंबीर? छान आहे का? छान आहे. आवडली तुला खरंच? बर. काय म्हणते? अवघड? काय अवघड आहे का? आता कधी येणार आहेत हे न्यायला? परत भरायची आहे का? इथं मधी का ठेवली काय माहिती. काय पाठी माग बरीच कोथिंबीर राहिली अशी कुठं मुडं. आ हा मग काय. अन्वी, तुरीला बघ किती शेंगा आहेत मस्त. तूर.
चल घेऊन ये, मला लय खायचे.
शेंगा खायचे तुला? बघ किती उंच झाली आहे तूर. बापरे, किती शेंगा आहेत. बघ किती छान छान शेंगा आहेत.
खायचे.
घ्यायच्या का आपण घरी?
खाऊ का थोडस?
खा ना. हे बघ किती मोठ्या मोठ्या शेंगा आहे.
याच्यात बीपी असते.
अरे वा, व्हेरी गुड.
तुम्ही हे फोटोच नाही मारलं.
गोड शेंगा आहेत. हे झाडं बघू शकता किती उंच उंच झालेले आहेत. माझ्या मम्मीने लावलेले आहेत ह्या तुरी. आत्तूने लावल्या ना तुरीचे झाड? आत्तूने लावले ना? काय पाहिजे? काय पाहिजे? बरोबर इथे शेजारी घास पण आहे.
इथे मम्मीने लावलं आहे लसूण. काय काय लावले अनु? इथे काय लावले आज तुने?
इथं.
हं?
हा?
हा.
इथे लावले.
काय लावले?
इथे खुरपायचं लावले.
खुरपायचं लावले? काय म्हणतात त्याला माहिती आहे का तुला? तुला काय म्हणतात त्याला माहिती आहे का?
हा.
घास.
हा, ते घास म्हणता.
हम्म. हे बघ, मिरच्यांना किती मिरच्या आहेत.
इथं पण मिरच्या असतात.
किती छान मिरच्या आहेत.